नमस्कार.
नमस्कार.
विनायक हॉस्पिटलमध्ये आलेले सगळे पेशंट, पेशंटचे नातेवाईक आणि मित्रमंडळी, तसेच आमचे काही जुने पेशंट नवीन पेशंटला घेऊन आलेले आहेत, त्यांचं पण सगळ्यांचं स्वागत. विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव आणि पहिलं रोबोटिक स्पाईन सेंटर आहे. ही सगळ्यात आनंदाची गोष्ट. रोबोटद्वारे शस्त्रक्रिया करणं फक्त आमच्याकडे शक्य आहे, कारण महाराष्ट्रात पहिला रोबोट आपल्याकडे आहे. रोबोटद्वारे काय होतं, अचूक निदान होतं, अचूक उपचार होतात आणि पेशंट बरा होतो. बऱ्याच लोकांना माहीत नसतं की मणक्याचे ऑपरेशन कुठं कराव्यात, उपचार कुठे घ्याव्यात. लोक काय करतात, पाय दुखायला लागला, चमक यायला लागली किंवा काय अंतर चाललं की बसावं वाटतंय, माणूस पहिले फॅमिली डॉक्टर गाठतो. कारण का, पहिल्यापासून त्यांना त्यांची सवय असती. पहिलं काही झालं की ठेस लागली तरी फॅमिली डॉक्टर दाखवायची, सर्दी झाली फॅमिली डॉक्टरला विचारायचं. परंतु आता तसं राहिलेलं नाही. ज्यांना जो त्रास आहे, ज्या एखाद्याचा कान दुखतोय ई एन टीला दाखवलं पाहिजे, पोटाचा त्रास आहे जनरल सर्जनला दाखवलं पाहिजे. तसं मणक्याचा ज्यांना त्रास आहे त्या लोकांनी मणक्याच्या सुपर स्पेशलिस्ट डॉक्टरांनाच दाखवलं पाहिजे आणि त्यांच्याकडून उपचार करून घेतले पाहिजे. बऱ्याच लोकांना माहीत नसतं उपचार कधी केले पाहिजेत. तर उपचार करताना ज्यावेळेस तुम्हाला त्रास होतोय, पायाला मुंग्या येतात, काय अंतर चाललं की बसावं वाटतंय, पाय बधीर होतोय, पायातली चप्पल सटकली तरी कळत नाही, लगेच संडाचा कंट्रोल चाललाय, ह्या गोष्टी व्हायच्या आत तुम्ही ऑपरेशन करून घ्या. पण उपचार करताना डॉक्टर कसे पाहिजेत हे पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. उपचार करताना डॉक्टरांची डिग्री ही M B B S, M S, M C H असावी, की त्याच्यापुढे मणक्यात डिग्री नाही. फक्त डिग्री किंवा कागदपत्र डॉक्टरची बघून उपयोग नाही, त्यांचा अनुभव बी दांडगा पाहिजे. नाहीतर रंगरंगोटी केलं, भलं मोठं हॉस्पिटल काढले, अनुभव काहीच नाही, अशा ठिकाणी तुमची फसवणूक होणार. ज्यांना अनुभव आहे दांडगा ह्या क्षेत्रातला, त्याच्याकडे डोळे दाखवून ऑपरेशन करा. जसं गुप्ते सरांना गेले पंचवीस वर्षाचा अनुभव आहे या क्षेत्रातला, अशा डॉक्टरांच्याकडे तुम्ही डोळे दाखवून ऑपरेशन करा. ज्या ठिकाणी तुम्हाला ऑपरेशन नंतर तासाभरात वेदनामुक्त चालवतात, वेदनामुक्त, त्या ठिकाणी डोळे दाखवून ऑपरेशन करा. ज्या ठिकाणी ऑपरेशन केलंय परत त्या ठिकाणी ऑपरेशनची वेळ आली नाही पाहिजे, अशा ठिकाणी तुम्ही खात्रीशीर ऑपरेशन करा. समजा एक पेशंट झाला तर त्याची माहिती कुठे मिळते? त्यांच्या नातेवाईकात, मित्रमंडळीत, सासरवाडी, मेवणे, दाजी, अशा लोकांना जवळ माहिती होतं ना अगोदर की बाबा पुण्याला नेले, अशा अशा हॉस्पिटलला ऑपरेशन केले, त्याच्यामुळे प्रसार आपोआप होतो आणि लोक वेळेत उपचार घेतात, लवकर बरे होतात. तर लोकांची फसवणूक होऊ नये, लोकांना ही माहिती हो म्हणून मी तुम्हाला सांगतोय. आता काही लोकांना कसं वाटतं, कमी वय असल्यानंतर एवढ्या कमी वयात ऑपरेशन करायचं का? एखादी मुलगी कॉलेजला आहे, ती घसरून पडली, बाथरूममध्ये घसरली, मणक्यामध्ये गादी मागं पुढे झाली, फ्रॅक्चर झालं, तर काहींना कसं वाटतं वय कमी आहे, ह्या वयात करायचं का, कमी वयात कसं करायचं?
आणि वय जास्त असेल तर लोक काय म्हणतात, ह्या वयात ऑपरेशन करून करायचं काय? परंतु आता तुम्हाला फरक दाखवतो. shital chougule, वय वर्ष तीस, क्वालिफाईड मुलगी आहे, चांगल्या ठिकाणी सर्व्हिसला आहे, परंतु मणक्याची गादी बाहेर आली, एवढी प्रचंड बाहेर आली की त्याच्यामधून तिला संडास लघवीचा कंट्रोल गेला, पायाची ताकद गेली. इतकी कुणी वाट बघू नये. तिचं नशीब जोरावरती डॉक्टरनी ऑपरेशन केलं, ऑपरेशन चांगलं झालं. हे विनायक हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झालं, विनायकाची कृपा म्हणावी लागेल, ती आज उभी आहे. पण जर समजा एवढ्या तरुण वयात पोरगी जागेवरती राहिली, तिला आयुष्यभर डायपर लावावं लागलं तर जगण्यात काय अर्थ आहे सांगा मला. दुसरी गोष्ट, ह्यांचं वय आता पंचावन्न, बरोबर ना?
हा, बरोबर.
काकडे मावशी, आता कर घरच्यांना काय वाटेल, वय बरंच झालंय, काय करायचं ऑपरेशन करू. पण ते चालती फिरती, सगळी कामं करू शकती, स्वतःचं स्वतः टॉयलेटला जाती, कपडे धुवू शकती, शेतात जाऊ शकती, तो ऑपरेशन का नाही करायचं? गाडी नवीन आहे, तुमची खूप लाडकी गाडी, तुमचं गाडीवर प्रेम आहे, पंक्चर झाली तर तुम्ही गॅरेजवाल्याकडे येणारच नाही का? पंक्चरवाल्याकडं हात नाही लावायचा, मग बोलणार आहे का? जे गरजेचं आहे ते केलं पाहिजे. एका दिवशी समजा गाडीतलं ऑइल संपलं आहे, तुम्हाला ते ऑइल चेंज केलं पाहिजे. तसंच माणसामध्ये मज्जारज्जू एकच आहे, लक्षात घ्या. तुम्ही ऐकले असेल बातम्या, हृदय बदललं, किडनी बदलली, लिव्हर बदललं, मज्जारज्जू बदलायचं यंत्र कुठं अजून आलेलं नाही. त्याच्यामुळं कुणीही जास्त आगाऊपणा न करता बघल नंतर चार वर्षांनी काय होतं, दोन वर्षांनी काय होईल. काही लोक तुम्हाला बळी पाडतात. मेडिक्लेम कंपनी आली, कार्ड पॉलिसी तू क्लेममध्ये बसून देतो, पण तुम्हाला आज त्रास भरपूर होतोय. कंपन्या तीन ते चार वर्ष झाल्याशिवाय तुम्हाला मणक्याला क्लेम देत नाहीत. मग तोपर्यंत तुम्ही अंगावर त्रास काढला आणि तुमच्या पायाची ताकद गेली किंवा लगेच संडाचा कंट्रोल गेला, त्याचा उपयोग होणार नाही. ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस तुम्ही उपचार घ्या. मी मगाशी सांगितलं, जगात कुठेही घ्या, पण योग्य ठिकाणी घ्या. आपल्याकडं जी यंत्रसामग्री ती जागतिक लेवलची आहे. ऑपरेशन थिएटर जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला पुण्यात कुठल्या हॉस्पिटलला ऑपरेशन थिएटर बघायला मिळणार नाही. असं सुंदर ऑपरेशन थिएटर आपल्याकडे आहे, सगळ्या मशिनरी सकट. आपल्याकडे रोबोट आहे, रोबोट ऑपरेशनसाठी पण आहे, ज्यांना त्रास नाही बिगर ऑपरेशनच्या लोकांसाठी पण रोबोट वेगळा आहे. जर्मन मॅक्स थेरपी पण आहे. त्रास दोन्ही पेशंटला असतो, स्नायू दुखत असतात, पाय दुखत असतो, परंतु एखाद्याला ऑपरेशनची गरज नसती, त्यांना आपण जर्मन मॅक्स थेरपी आणि रोबोटद्वारे उपचार करतो. त्या उपचार पद्धतीमध्ये पेशंटला कुठलीही शारीरिक इजा नाही, फाडतोड नाही, टाका नाही, सलाईन नाही, नॅचरल थेरपीने उपचार होतात आणि पेशंट बरा होतो. आणि ज्यांची खरंच गादी बाहेर सरकली किंवा मणका मागे पुढे, त्यांना आपण ऑपरेशनद्वारे बरे करतो. दोन्ही पेशंट बरेच करतो, परंतु दोन्हींचं स्वरूप वेगळं आहे. एकाला ऑपरेशन, एकाला बिगर ऑपरेशन. गरज असेल त्यालाच ऑपरेशन सुचवतो. असं नाही की आलाय पेशंट दारात मग त्याला पहिला कापायला घ्यायचा. मराठी भाषेत लोक बोलतात ते अमक्या तमक्या डॉक्टर गेलं का फक्त कापतच राहतं. काप आपल्याकडे तसा प्रकार नाही. आपल्याकडे बेडवर जाऊन बघा, निम्म्यापेक्षा जास्त बिगर ऑपरेशनचे पेशंटवरती आहेत. आज ऑपरेशनचे तीन आहेत तर पाच ते सहा पेशंट मॅक्स थेरपी रोबोटचे आहेत.
त्यांना पण बरं करायचे आणि ह्यांना पण बरं करायचं. आपलं एक मिशन आहे विनायक हॉस्पिटलचं, महाराष्ट्र मिशन. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा बरा झाला पाहिजे, त्याला आपल्यासारखं चांगलं जीवन जगता आलं पाहिजे. प्रत्येकाला चांगला जीवन जगायचा अधिकार आहे. आमची टीम फक्त इथंच काम करत नाही, आमची टीम हॉस्पिटलच्या बाहेर पण काम करते. ज्यांची ऑपरेशन झालं त्या लोकांना आम्ही त्यांच्या गावी भेटायला जातो, सदिच्छा भेट. आता सलग मी चार दिवस जात होतो, सगळे एक एक तालुका पिंजून काढला. ज्या लोकांचे ऑपरेशन झाले त्यांना भेटायला शेतावरती गेलो. ज्या माऊलीचं ऑपरेशन तेरा वर्षापूर्वी झालं होतं त्यांना सहज आम्ही भेटायला थांबलो. मला माहीत नव्हतं की हिचं ऑपरेशन झालंय, परंतु ते शेतामध्ये गहू वाहत होते, तर आम्ही थांबलो. शेतकरी कुटुंबात ते, आमचा पण जन्म त्याच कुटुंबात झालेला आहे. तर त्यांना ते आम्ही हॉस्पिटलची माहिती सांगितली, चर्चा करत होतो. तर तिचे मिस्टर म्हणले, अवनीश गुप्ते सरांचं हॉस्पिटल का? म्हणलं हो. म्हणले हिला ओळखलं का? नाही. म्हणले ही भारती जगदाळे, हिचं ऑपरेशन सरांनी तेरा वर्षापूर्वी केले. आम्हाला खूप आनंद झाला. त्यांच्याबरोबर आम्ही फोटो काढले. मी स्वतः त्यांची ती गावाची दोन तीन वर्षी वाहू लावलो. तर ते सांगत होते की तुम्हाला ते सहन नाही होणार, तुमच्या अंगाला ते काट टोचेल, खात सुटेल, नका नेऊ. नाही म्हणलं, आम्ही शेतकऱ्याचीच आहे मुलं, आम्हाला पण आवड आहे, आम्ही पण काम केलं. लोकांना आनंद होतो. आम्ही जेव्हा त्यांना भेटायला जातो ना, तर तो लोकांना आनंद होतो. ते आमचं आदरातिथ्य करतात, पाहुणचार करतात. आणि विनायक हॉस्पिटलचे जेवढे पेशंट आहेत ते पेशंट नवीन पेशंटला सांगतात की बाबा मी बरं झालं, तिथे जा. आता तुम्ही जर आलाय आमच्याकडं उपचारासाठी, आमच्या प्रत्येक बेडवरती तुम्हाला फक्त मणक्याचा पेशंट मिळेल. जुन्या पेशंटला भेटले की तो पेशंट तुम्हाला एक मानसिक आधार देतो, मी बरी झाली, तुम्ही पण बरे होणार, काळजी करू नका, उपचार वेळेत घ्या. आता या दोघींना त्रास होता. आता अगोदर शीतलताई सांगेल की त्रास काय होता, किती वर्ष अंगावरती काढला, मग उपचाराला कशी आली, आज कशी आहे. नमस्कार, बोला.
नमस्कार सर. अ, मी shital chougule. माझं वय तीस वर्ष आहे. अ, लग्न होऊन मला दोन वर्ष झालेली आहे आणि हा त्रास मला दोन वर्ष आधी होता, पण मी फिजिओथेरपीवरती गेली कंटिन्यू आणि फिजिओथेरपीने माझं असं कवर होत आलं होतं, पण सडनली माझी ट्रॅव्हलिंग झाली नोव्हेंबरमध्ये. ट्रॅव्हलिंग एवढी झाली की म्हणजे तो त्रास मला अक्षरशः सहन नाही झाला आणि तरी पण मी कंटिन्यू नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, अक्षरशः फेब्रुवारीपर्यंत मी चार महिने फिजिओवरतीच काढले होते की आम्हाला वाटलं की आज बरं होईल, उद्या बरं होईल, आज होईल बरं, उद्या बरं होईल. आणि ऑपरेशन मला डॉक्टरने आधी सजेस्ट केलं होतं एका डॉक्टरने, पण एज कमी असल्यामुळे माझे मी पण आणि माझे घरचे पण की एज कमी आहे, ह्या वयात ऑपरेशन नको, ह्या काळजीपोटी आम्ही ते ऑपरेशन टाळण्याचा प्रयत्न करत होतो.
पाठीमागे बोलतात.
पण एक वेळ अशी आली की माझं सर बोलले ज्याप्रमाणे की माझं टॉयलेट आणि वॉशरूमचं कंट्रोल गेलं, त्यामुळे ते काही सहन झालं नाही त्यावेळेला. मग त्याच वेळेला माझ्या भावाने आणि माझे मिस्टर त्यांनी डिसिजन घेतला की आता ऑपरेशन केलं पाहिजे. पण ऑपरेशन पण आम्हाला ह्या ठिकाणी करायचं होतं की ज्या ठिकाणी मला माझे सेन्सेशन पण येतील आणि मला पॅरालिसिस पण जाऊ नये. कारण की आम्ही चौकशी केली तर काही ठिकाणी आम्हाला असं सांगितलं गेलं की तुला सेन्सेशन तर येतील पण तुला पॅरालिसिस पण होऊ शकतो. पण आम्हाला ह्या वयात दोन्ही पाहिजे होते, मला दोन्ही पाहिजे होते, कारण की मी ह्या वयात घरी बसू शकत नव्हते. त्याच्यामुळे मग अक्षरशः काही म्हणजे देवाची कृपा म्हणा की आम्हाला हे डॉक्टर लाभले. मग त्यांनी आम्हाला म्हणजे माझं ऑपरेशन एकदम सक्सेसफुल केलेलं आहे आणि आता मी माझं मी स्वतःचंही करू शकते. आणि डिस्चार्ज दिल्यानंतर आठ दिवसानंतरच माझी युरिनची बॅग काढली गेली आणि माझे सेन्सेशन वगैरे मी आता ओके आहे परिपूर्ण अशी. Thank you doctor.
Kakade ताई, काकडे मावशी बोला, नावा सगळं सांगायचं.
हा. मी Lata Kakade, वय माझे पंचावन्न. ती दोन वर्षापूर्वीपासून माझ्या पायाला मुंग्या यायच्या आणि गुडघा दुखतो गुडघा दुखतो असं म्हणून म्हणून दोन वर्षे काढले. त्याच्यानंतर आम्ही इकडं पुण्यात सगळं डॉक्टरांकडे हिंडलो सह्याद्री, पण गॅरंटी कोणच द्यायना. ते म्हणले खुर्चीवरच बसायचं, खाली बसता येणार नाहीये तुम्हाला. मग आता असं करून करून हिंडून एक महिना घालवला आम्ही तिकडं. मग नंतर ह्यांचा असा शोध लागला आम्हाला की हे डॉक्टर चांगले आहे म्हणून. मग इथं आल्यावर बघितलं, हे काय एम आर आय केलं, तिकडं बी केले होते, तो नाही चालले, इथं दुसरं केलं. मग ते म्हणले मणक्याची पण गादी सरकली, हे पण चॉकअप झालं, मग करायला लागल. मग घेतले, निर्णय केला. तर बुल उतरले की ते वरचं राऊंड सगळं फिरायला आहे. आता तर ओकेच झाले बघा.
कुणी पकडलं होतं चालताना का एकटी चालत होती?
कोणी नाही नाही माझं मीच चालत होते, <laughs> कोणी नाही चालवलं.
आता या दोघी चालून दाखवतील आपल्याला कसे चालतात ते. आता चालून दाखवा, कॅमेरा मूव करा जरा. चला चला चला, या या.
चालू आहे.
हेच सांगायचंय की कुणीही उपचाराच्या बाबतीत वेळ घालू नका, वेळ दौडू नका, वेळेत उपचार घ्या आणि बरे व्हा. कारण आम्ही फक्त एक पेशंट बरा करत नाही, ते कुटुंब उभं करतो. जर समजा ही मुलगी जागेवरती पडून राहिली असती तर तिला सांभाळायला घरातला कोणतरी एक माणूस लागणार.
तिला असं चाला येत होतं, अशी चालायची. आता कशी चालते
<laughs>
तिचं माझं संगत झालं.
एकाच बॅच आहेत, क्लासमेट आहेत दोघी ऑपरेशनच्या वेळच्या.
हा, ती अशी दमाने चालायची,
तर आहे ना, ती तिची नक्कल करून दाखवते, ती कशी चालत होती. तरी
मग वाईट वाटायचं ना हो.
तो वेळ नाही घालवला पाहिजे कोणी. जर समजा ती जागेवर बसून राहिली असती तर तिला सांभाळायला एक माणूस लागला असतं टॉयलेट बाथरूमसाठी. आणि तुम्ही सांगा मला, जर आयुष्यभर डायपर लावायची वेळ आली तर पेशंटला पण वाटत नाही की आपण जगावं. त्याच्यामुळं आमचं ध्येय आहे, महाराष्ट्र मिशन आहे, त्यात तुम्ही सामील होऊ शकता. पूर्ण महाराष्ट्र बरा करायचा आहे, वेदनामुक्त करायचा आहे. आम्ही म्हणणार नाही की फक्त विनायकलाच ऑपरेशन करा, जगात कुठेही करा, पण ज्या ठिकाणी तुम्हाला खात्रीशीर रिझल्ट दिला जाईल, एक तासात वेदनामुक्त चालवलं जाईल, परत त्या ठिकाणी ऑपरेशनची वेळ येणार नाही, अशा ठिकाणी जरूर ऑपरेशन करा आणि आनंद जीवन जगा. धन्यवाद.
धन्यवाद.